नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 10 जून आपण आलो आहोत शरदचंद्र पवार कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतमध्ये. मित्रांनो, आज आपण बघू शकतोय शेडमध्ये लिलाव ठेवलं आहे, कारण की रात्री खूप पाऊस झाल्यामुळं तिकडं आपला ग्राउंड पूर्ण वल्ला होता मित्रांनो, म्हणून शेडमध्ये आज लिलाव ठेवला आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, बघूया आज काय भाव आहे, काय चालू आहे. मित्रांनो, अजून लिलाव सुरू नाही झाला आहे, बघूया पहिली लाईनचा काय भाव राहतो, शेवटच्या लाईनचा काय भाव राहतो. तर मित्रांनो, अजून बघू शकता तुम्ही लिलाव चालू नाही झाला आहे मित्रांनो. तर बघूया पुढं भाव काय आहे. मित्रांनो, हे पहिल्या शेडमधला लिलाव आहे, पहिल्या लाईनचा लिलाव झाला आहे. बघूया काय भाव गेला आहे. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेलो?
पावतीवर
2400 गेलाय का? बरं बरं, पुढं बघू. 2400चा गेलाय मित्रांनो. बघूया मित्रांनो, असा माल आहे, बघू शकता तुम्ही. कलर थोडा डाऊन आहे. काय भाव गेलो?
2491.
2491 गेलाय मित्रांनो. कुठला माल आहे?
भुयार.
बरं बरं, पुढं बघूया मित्रांनो. 2491 गेलाय. बघू शकता मित्रांनो, कलर माल आहे. काय भाव गेला?
29.
29 गेलाय, भारी गेलाय मित्रांनो. कुठला माल आहे हा?
शिंगाची.
शिंगाशी.
हा.
कोणचं बियाणं कोणतं याचं?
येलोरा.
येलोऱ्याचं बियाणं आहे मित्रांनो. कलरफुल आहे, बघू शकता. पुढं बघूया मित्रांनो, 29 गेलंय, बघू शकता मित्रांनो. असा माल आहे, बघू शकता तुम्ही, कलर माल आहे. काय भाव गेलो?
2881.
2830 रुपये.
81.
81, 2881. कुठला माल आहे?
सावरपाडा.
बरं बरं, पुढं बघू मित्रांनो. 2881 माल गेलाय. बघू पुढचं बघू. बघू शकता तुम्ही, असा कांदा आहे. काय भाव गेला? काय भाव गेला भाऊ?
29.
29. बरं बरं, कुठला माल आहे हा?
सावरपाडा. सावरपाडा.
सावरपाड्याचा माल मित्रांनो, 2900 गेलाय. बघू शकता तुम्ही, क्वालिटी माल आहे, कलर आहे. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असं माल आहे. काय भाव गेलो?
2931.
2931 गेलाय मित्रांनो, बघू शकता. कुठला माल आहे?
सावरपाडा.
सावरपाडा. कोणता आहे याचं बियाणं कोणतं आहे?
तोरा समृद्धी.
बरं बरं, 2931 गेलाय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेलो?
2580.
2580. मस्त. पुढं बघूया मित्रांनो, 2580 गेलंय. कुठला माल हो?
पिंपळनेर.
बरं बरं, पुढं बघूया मित्रांनो, 2580 गेलंय. बघू शकता मित्रांनो, गोल्टी आहे, गोल्टा मिक्स आहे याच्यात. काय भाव गेलो?
2200. 2200 गेलाय मित्रांनो, बघू शकते. बारीक गोल्टी आहे. पुढं बघूया. बघू शकते मित्रांनो, असा माल आहे, कलर माल आहे. काय भाव गेलो?
2780.
2780 गेलाय मित्रांनो. पुढं बघूया. असा माल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, गोल्टी आहे बारीक. काय भाव गेला? 2281. कुठला माल आहे? जाताना. पुढं बघूया मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेलो? कोणाचा माल आहे? आपलं आहे का? बघू शकता मित्रांनो, बारीक आहे, गोल्टा मिक्स आहे याच्यात. काय भाव गेला दादा?
21.5.
21.5. कुठला माल आहे?
सातडगाव.
सासरगाव. बरं बरं, 21.5 गेलाय मित्रांनो, बघू शकते. पुढं बघूया. बघू शकते मित्रांनो, कलर थोडा डाऊन आहे. काय भाव गेलो? 2350 गेलाय मित्र. असा माल आहे, बघू शकता तुम्ही, कलर थोडा डाऊन आहे. काय भाव गेला?
2690.
2652 गेलाय मित्रांनो. कुठलं आहे?
2690 वटा.
वडाळचं माल आहे. 2690 गेलाय मित्रांनो, सटाण्याचं. पुढं बघूया मित्रांनो. बघू शकता, बारीक गोल्टी आहे. काय भाव गेलो?
2151.
2151 गेले मित्रांनो. कुठलं आहे? आयरगावचं माल आहे. बरं, पुढं बघूया मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, असा मोठा माल आहे, चांगला माल आहे मित्रांनो, कलर आहे. काय भाव गेलो? 2800. कुठला माल आहे? विद्वारे. 2800 गेलाय मित्रांनो, बघू शकता. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे, कलर थोडा डाऊन आहे, गावठी माल आहे. काय भाव गेलो सर? आपला माल आहे का? काय भाव गेला? 2740. बरं बरं, कुठला माल आहे? बरं बरं, 2740 गेलाय मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे, कलर माल आहे, क्वालिटी माल आहे. काय भाव गेलं? 2780 गेलाय मित्रांनो, बघू शकता. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे, क्वालिटी माल आहे. काय भाव गेलो? एक मिनिट. काय भाव गेला?
2775.
2775 गेलाय मित्रांनो, बघू शकता. 2775. कुठला माल आहे?
भेंडीपाडा.
बेनीपाडाचा माल आहे. 2775 गेलाय मित्रांनो. पुढं बघूया. बघू शकता तुम्ही, गोल्टी माल आहे. काय भाव गेलो?
2222.
बरं बरं, पुढं बघूया मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे, गोल्टा मिक्स आहे याच्यात, मिक्स माल आहे. काय भाव गेला? 2800 गेलाय. कुठला माल आहे? अरुण सागरचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. 2850 गेलाय. बरं बरं, पुढं बघू मित्रांनो.
काय भाव गेलं?
2765.
2765 गेलं मित्रांनो, बघू शकता तुम्ही. असं माल आहे, कलर थोडा डाऊन आहे. कुठला माल आहे?
नरुळ मेदन.
नरुळ मैदानचा माल आहे मित्रांनो. 2700चा गेलाय. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेलो?
हा, 2700.
2701 गेलाय मित्रांनो. कुठला माल आहे?
हा, नरूळ.
मेदूळचाच माल आहे मित्रांनो. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेलो?
2800.
2800. कुठला माल आहे हा?
नरूळ.
नरुळचा माल आहे मित्रांनो. 2800 रुपये गेलाय. बघू पुढं बघू. बघू शकता मित्रांनो, चांगलं माल आहे, कलर थोडा डाऊन आहे. काय भाव गेलं?
2805.
2805 गेलाय मित्रांनो. कुठला माल आहे हा?
नरूळ.
नरुळचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, खात सारखा माल आहे. काय भाव गेलाय हो? 2400 गेलाय मित्रांनो, बघू शकता. कलर डाऊन आहे. कुठला माल आहे? नरुळचाच माल आहे का? बरं बरं, पुढं बघूया मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेलो? बरं, शेतकरी नाही इकडं. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे, मोठा माल आहे एकदम. हो, काय भाव गेलं? 3001 गेलाय मित्रांनो. कुठला माल आहे? काय बियाणं कोणतं याचं? बरं बरं, 3001 गेलाय मित्रांनो, बघू शकता, चांगलं गेलंय. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेलो?
2551.
2551 गेला मित्रांनो. कुठला माल आहे हा? कसबे सुकेण्याचा माल आहे. 2551 गेलाय. पुढं बघूया मित्रांनो. बघू शकता, गोल्टा मिक्स आहे. काय भाव आहे?
2321.
2321 गेलाय. कुठला माल आहे?
कुर्नोली.
कुर्नुलीचा माल आहे. 2321 गेलाय मित्रांनो. पुढं बघूया. गोल्टी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. काय भाव गेला?
1770.
1770 गेलाय. कुठला माल आहे?
पंचकेश्वर.
बरं बरं, पुढं बघू मित्रांनो. 1770 गेलाय. बघू शकता मित्रांनो, कलर माल आहे, मोठा माल आहे. काय भाव गेला भाऊ? 2651.
2614.
2614 गेलाय मित्रांनो, बघू शकता. कुठला माल आहे?
वडनेर.
वडनेर भैरवचा माल आहे. 2614 मित्रांनो. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेला भाऊ? 2700. कुठला माल आहे? बरं बरं, पुढं बघू मित्रांनो. 2700 गेलाय. असं माल आहे मित्रांनो, कलर थोडा डाऊन आहे. काय भाव गेला काका? 2915 मित्रांनो, बघू शकता तुम्ही चिठ्ठी. बरं बरं, कुठला माल आहे? वनाराचा माल आहे मित्रांनो. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, कलर माल आहे, भारी माल आहे. काय भाव गेलो? 3000 गेलाय मित्रांनो. चांगला माल आहे. कुठला माल आहे? बरं बरं, 3000 गेलाय. पुढं बघूया मित्रांनो. बघू शकता, एक कलर आहे, मोठा माल आहे, कलर माल आहे, मोठा माल आहे मित्रांनो, बघू शकता. काय भाव गेला?
3000.
3000 गेलाय मित्रांनो. कुठला माल आहे?
बरं बरं, पुढं बघू. 3000 गेलाय मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, असं माल आहे. काय भाव गेलो? 2780. कुठला माल आहे? साकोराचा माल आहे मित्रांनो, 2780. बघू शकता, क्वालिटी अशी आहे, कलर माल आहे. पुढं बघूया मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, असं माल आहे. काय भाव गेला?
काय भाव गेले?
2952 गेलाय. कुठला माल आहे? बरं बरं, पुढं बघू मित्रांनो, 2900. पुढं बघू. बघू शकते मित्रांनो, असं माल आहे, मोठा माल आहे. काय भाव गेला?
2881.
2881 गेलाय मित्रांनो. कुठला माल आहे?
पाडगण.
बरं बरं, पुढं बघू. 2881. बघू शकते मित्रांनो, कलर थोडा डाऊन आहे. किती गेलाय?
2700.
2700. कुठला माल आहे?
बापखेडा.
बापखेड्याचा माल आहे मित्रांनो, 2700 गेलाय. पुढं बघूया. बघू शकते मित्रांनो, हा 2660 रुपये गेलाय. बघू शकते, 27. किती गेलाय हो?
2960.
2960 गेलाय. बापखेड्याचा माल आहे मित्रांनो. पुढं बघूया. बघू शकते मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेलो?
2801.
2801 गेलाय. कुठला माल आहे?
पाडगण पाडगण पाडगण.
पाडगांचा माल आहे मित्रांनो, 2801 गेलाय. पुढं बघूया मित्रांनो. बघू शकते मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेला?
2814.
2814 गेलाय मित्रांनो. कुठला माल आहे?
पाडगण.
पाडगांचाच माल आहे मित्रांनो, 2814 गेलाय. बघू शकता तुम्ही. चला पुढं बघू मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, असं माल आहे, क्वालिटी माल आहे, कलर थोडा डाऊन आहे. काय भाव गेला?
2752.
2752 गेलाय मित्रांनो. पुढं बघूया मित्रांनो. बघू शकते, मोठा माल आहे, कलर माल आहे. काय भाव गेलो?
2990.
2990. कुठला माल आहे?
हे 10 घेऊन टाकायची.
कुठला माल आहे?
भेंडीपाडा.
भेंडीपाड्याचा माल आहे मित्रांनो. पुढं बघूया.
का तुम्ही?
बघू शकते मित्रांनो, असा माल आहे. बघू शकते, गोल्टी आहे. काय भाव गेला भाऊ?
2290.
2290 गेलाय. कुठला माल आहे?
भेंडीपाडा.
भेंडीपाड्याचा माल आहे मित्रांनो. पुढं बघूया मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे, कलर थोडा डाऊन आहे. काय भाव गेला भाऊ?
2700.
2700 गेलाय. कुठला माल आहे?
तुकापूर.
बरं बरं, पुढं बघू. 2700 गेलाय मित्रांनो. बघू शकता तुम्ही, असं बारीक माल आहे मित्रांनो, गोल्टी आहे. काय भाव गेला?
1960.
1960. कुठला माल आहे?
दिवाळी.
दिवाळीचा माल आहे मित्रांनो. बघू शकता, 1960. पुढं.